आज हिंगोली शहरातील मुख्य बाजारपेठ असलेले गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भव्य स्वरूपाचे लावण्यात आलेले होर्डिंग नगर परिषदेच्या पथकाने काढून घेण्याची कारवाई सुरुवात केली आहे. मागील काही दिवसांपूर्वी मुंबई येथे होर्डिंग कोसळून झालेल्या जीवितहानीच्या घटनेनंतर हिंगोली जिल्हाधिकारी पापडकर यांनी दिलेल्या आदेशानुसार नगर परिषदेस हिंगोली शहरातील मोठ्या स्वरूपाचे होर्डिंग काढण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार नगर परिषद मार्फत संबंधित होर्डिंग धारकांस लेखी व तोंडी सूचना सुद्धा दिल्या होत्या, परंतु संबंधितांनी याबाबत कोणतीही अंमलबजावणी केली नसल्यामुळे अखेर नगर परिषद पथकामार्फत शहरातील मुख्य बाजारपेठेतील इमारतीवरील होर्डिंग काढून घेण्याची कार्यवाही करण्यात आली. ही कारवाई हिंगोली नगर अभियंता रत्नाकर अडशिरे, नगररचनाकार किशोर काकडे, प्रशासकीय अधिकारी श्याम माळवटकर, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, अग्निशमन प्रमुख भागवत दाखतड, विनय साहू, डी बी ठाकूर, संदीप घुगे, उत्तम जाधव यांच्यासह इतर कर्मचारी यांच्या पथकांनी ही कारवाई केली.